आज आपण बनवणार आहोत एकदम सुगंधी, चविष्ट आणि झटपट तयार होणारा मसाला व्हेज पुलाव. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक कुकर घेतलाय, त्यामध्ये 2 पळी तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की सर्वात आधी आपण खडे मसाले टाकूया. 1 इंच दालचिनी, 2 तमालपत्र, 4 काळी मिरी, 1 स्टार फूल आणि 2 वेलची. हे मसाले तेलात पडताच एकदम सुंदर आणि सुगंध यायला सुरुवात होते. इतक्यात आपण कढीपत्त्याची 8 ते 10 पाने टाकूया. कढीपत्ता टाकला की फोडणी अजूनच मस्त लागते. आता त्यात मी एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे. हा कांदा आपण हलक्या हाताने परतत बसायचं. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तो परतला की पुलावाला खूपच सुंदर रंग आणि चव येते. कांदा तयार झाला की त्यात 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो कांद्याबरोबर व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतवून घ्या. टोमॅटो वितळायला लागले की बेस एकदम छान तयार होतो. यामुळे मसाला नीट बांधला जातो आणि पुलावाचा फ्लेवर अप्रतिम लागतो. आता आपण मसाले घालायला सुरुवात करूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 चमचे घरगुती मसाला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. सगळे मसाले एकत्र छान परतवून घ्या. आता इथे थोडंसं पाणी टाका. यामुळे मसाले नीट शिजतात आणि त्यांचा रंग छान उठून दिसतो. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मसाला 2 मिनटं शिजू द्या, म्हणजे चव दुप्पट आणि छान येते. आता त्यामध्ये आपण भाज्या टाकतोय. मी इथे एक बटाटा, फ्लॉवरचे काही तुकडे आणि थोडी फरसबी घेतलेली आहे. भाज्या घातल्या की एकदा चांगलं मिक्स करून घ्या. भाज्या मसाल्यात कोट झाल्या की त्यांचा फ्लेवर पुलावात अप्रतिम बसतो. इथे आपण भाज्या 2 मिनटं मसाल्यासोबत शिजू देणार आहोत. मी नेहमी असंच करतो, यामुळे पुलावाचा बेस फार मस्त तयार होतो. आता मी इथे 3 कप वाडा कोलम राईस धुतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ वापरू शकता. हा तांदूळ मी त्या मसाल्यात टाकतोय. सगळं व्यवस्थित मिक्स करा. मसाला तांदळावर छान चिकटला की पुलावाची टेस्ट एकदम वेगळीच येते. आता तांदळाच्या दुप्पट आपण पाणी घालूया. 3 कप तांदूळ म्हणजे आपल्याला 6 वाट्या पाणी जातं. यानंतर चवीनुसार मीठ घाला, थोडीशी ताजी कोथिंबीर टाका आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करा. आता आपण कुकरचं झाकण लावतोय. आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा आणि कुकर थोडा थंड होऊ द्या. असं थंड झाल्यावरच झाकण उघडा. कुकर थंड झाला की आपण झाकण उघडूया. वाह, एकदम सुगंधी, रंगीत आणि मोकळा असा मसाला पुलाव तयार झालेला आहे. मी इथे चमच्याने हलकं फ्लफ करून घेतोय. गरमागरम वाफा उडताना दिसतायत. तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त दिसतोय पुलाव. आता प्लेटमध्ये सर्व करून त्यावर थोडी कोथिंबीर घाला. अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखा दिसतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर SunitasRecipeMarathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसह भेटू. तोपर्यंत नमस्कार.